माढा तालुक्यातून एक तवेरा गाडी, त्यामधून गोमास येणार अशी गुप्त माहिती अखिल भारत कृषी गोसेवा संघाचे शहर उपसंघटक लतेश हिरवे यांना मिळाले. त्यांनी ती माहिती गोरक्षक प्रमुख सुधीर बहिरवाडे यांना दिली. त्यांनी तात्काळ पोलिसांना माहिती कळवून पोलिसांच्या मदतीने ती गाडी दत्त चौक येथे पकडण्यात आली. त्या गाडीमध्ये 500 किलो गोमांस होते. गाडी पकडल्या पकडल्या ड्रायव्हर व किन्नर पळून जात असताना ड्रायव्हरला पकडण्यात आले. किन्नर पळून गेला. पोलिसांच्या मदतीने त्याला फौजदार चावडी येथे घेऊन जाण्यात आले. तेथे प्राणी संरक्षण अंतर्गत 5 आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला. गफ्फार शेख, अब्दुल कुरेशी, इसाक कुरेशी, राजा इस्माईल कुरेशी, अरबाज कुरेशी अशा 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. कारवाई यशस्वी करण्याकरिता अखिल भारत कृषी गोसेवा संघाचे महाराष्ट्र सचिव सुधीर बहिरवाडे, अखिल भारत कृषी गोसेवा संघ शहर संघटक प्रसाद झेंडगे, शहर उपसंघटक लतेश हिरवे, शुभम कराळे, शेखर पाटील, प्रज्वल कैनुरे, विनायक बहिरवाडे, योगेश कणके, सिद्धू स्वामी, श्रीकांत स्वामी, रुपेश बेलेराव, अनिकेत भोसले, नैतिक मंथळकर, श्रवण वालीकर तसेच फौजदार चावडीचे पोलीस निरीक्षक अरविंद मानेसाहेब व इतर पोलीस कर्मचारी यांचे सहकार्य लाभले असून अखिल भारत कृषी गोसेवा संघाकडून ही कारवाई यशस्वी करण्यात आली.
हा, चालू.
जय श्रीराम. आज सोलापुरात गोमासाची गाडी सापडलेली आहे. माढ्यामध्ये कत्तलखाना आहे मोठा, त्या कत्तलखान्यातनं ही गाडी आलेली आहे आणि ड्रायव्हरनं सांगितलंय माढ्यातलं गोमास आणलंय. काय हो काय मांस दाखवत आहे ते हो का, हो का, हे गाईची मुंडी हो का, हे इकडे मी तू हातात घेतो.
ए मुंडी घ्या हातात. इकडे रे, त्याला हातात घ्यायला लावतो. इकडे रे, हातात घे.
हो का, ही गाईची मुंडी घे तू काढ.
दाखव मागलं घे. तुम्ही काय आहे ते साहेबांना
हातात उचल, उचल.
उचल की बेडा बोकाच्या
गाईची मुंडी बघा. आणि ह्याच्या ही माढ्यामध्ये कारवाई झाली आहे, तिथं आम्ही 50 2 ते 10 2-4 वेळा तिथं आम्ही रेट टाकली होती.
दाखव पूर्ण बाहेर काढून.
उच काढ रे भैंचोत.
पण ज्या वेळेला आम्ही तिथं रेट टाकतो त्यावेळेला तिथले बनगर साहेब कुठलीही कारवाई कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाहीत.
अजून परत असं दाखव की रे आई घाल्या.
पण हे अशा प्रकारे हे बघा गोमांस आणलेले असते, गाईचे मुंडकं बघा, हे असल्या प्रकारे हे असले हिजडे आपल्या इथं येऊन हे सगळे प्रकार करतात. आणि आता तर बकरी ईद आहे, बकरीदला अजून हजारो गाया कापल्या जाणार आहेत. त्यासाठी हिंदूंना सर्वांना मी सांगू इच्छितो की तुम्ही सावध राहा. आणि पोलीस प्रशासनाला कालच मिटिंग झाली SP साहेबांच्या इथं की माढ्यामधली आम्ही कारवाई करून सांगितले होते. आज माढ्यातनंच हे माल कापून आले. कुठून आलं रे सांग? माढ्यातनं कुणाकडनं आणला, कुठल्या ठिकाणात आणला, ठिकाण सांग.
जोराने बोला.
स्टँडच्या पाठीमागणं आणलंय का हे माल इथनं कापून. आणि पोलीस चौकी तिथून जवळच्याच अंतरावर आहे, तरी सुद्धा तिथं कटिंग होती आणि आम्ही रेट टाकले होते, तिथं काय सापडत नाही म्हणून बनगर साहेब रिपोर्ट देतात.
पोलीस चौकी किती लांब आहे विचारा.
आणि तिथल्या PIचा आम्ही जाहीर निषेध करतो की त्याने या त्याच्या संगमताने ही कत्तल होती आहे, तर तात्काळ मी त्यांना निलंबित केलं जावं अशी मी मागणी करतो. जय श्रीराम.